बैठकीत काय झालं? बैठकीत काय झालं? कशावर चर्चा झाली? आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार अशा सकाळपासून बातम्या येतात, त्याच्यात काही तथ्य आहे का? त्याची काही चर्चा झाली का?
काँग्रेसच्या बाबतीतली जी माहिती सोशल मीडिया आणि विविध मीडियाच्या चॅनलवर जी येत आहे ती चॅनलवर आल्यानंतरच आम्हाला कळाली. त्या बाबतीतली कुठलीही चर्चा आमच्या या बैठकीमध्ये झालेली नाही, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही एवढंच या ठिकाणी मी सांगेल. ही जी बैठक होती ही बैठक महाविकास आघाडीचे जे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत यांच्या बाबतीत आपल्याला आता बैठका घ्याव्या लागतील आणि काम तिथं सुरू करावं लागेल, याबद्दलची नियोजनाची बैठक आज आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि इतर नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं झाली.
रोहित दादा, ह्या खोट्या बातम्या कोण पेरतंय मग? ह्या खोट्या बातम्या कोण पेरतंय?
हे शोधावं लागेल खोट्या बातम्या कोण पेरतंय.
तुमचे पदाधिकारी
सर प्रश्न, दादा प्रश्न.
तुम्ही
मंगलदास बांदल यांनी सांगितलंय चर्चा सुरू आहे असं.
अरे मंगलदास बांदल थोडे आपल्याकडे आहेत, आता ते कुठल्या पक्षात आहे ते कोणालाच माहीत नाही. ते इथे येऊन काही पतंग उडवायला लागले तर ते किती आपण खरं समजायचं आहे.
दादा, भाजपनं जाणून बुजून हे केलं असं वाटतंय का?
बघा, भाजप काही लेवलला जाऊ शकतं, पण अजून पण मराठी मीडियावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. कुठेही IQ बाबतीतवर माहिती होत नाही, त्यामुळे कृपा करून ही जी IQ माहिती आहे त्याच्यावर आपण बातमी करत आहात ती कुठेतरी थांबवावी.
काँग्रेसचे प्रभारी मुंबईमध्ये होते, काही चर्चा झाली का? चंद्रकांत हांडोरेंना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली आहे, महाविकास आघाडी कशा पद्धतीने नियोजन करणार?
नाही, त्या बाबतीतली चर्चा नाही तर त्याच्याबद्दल ती माहिती माझ्याकडे तर नाही आहे.
अशा बातम्या पेरण्याची का वेळ येते? अशा बातम्या पेरण्याची का वेळ येते?
जे पेरतं त्याला आपल्याला विचारावं लागेल. आता ते आम्ही तर पेरणार, आम्ही या बाबतीत कुठेही बातम्या पेरत नाही, त्या बाबतीत कुठेही काही सांगत नाही. इथं कुठला तरी व्यक्ती येतो आणि उगाच हवेत गोळ्या मारत असेल आणि तो आमच्या पक्षाचा नसेल तर मग त्याच्यावर आम्ही काय करणार? किती कोणाला महत्त्व द्यायचं हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे.
चिन्हासंदर्भात काय चर्चा झाली? कुठल्या चिन्हावरती चर्चा झाली आतमध्ये?
आजच कदाचित सुप्रीम कोर्टामध्ये आमची हिअरिंग आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग झाल्यानंतर हा जो कुठला पक्ष आणि त्याचं नाव आम्हाला दिलेलं आहे तो किती दिवस आम्ही ठेवू शकतो, त्याच्याचबरोबर चिन्ह कुठलं घ्यायचं हे आज नाही तर नंतर ठरवावं लागेल. त्यामुळे आज सुप्रीम कोर्टामध्ये कसं हिअरिंग होतं हे आपल्याला बघावं लागेल.
तुम्हाला व्हीप कोणाचा लागू होईल या राज्यसभेच्या
त्याचा खूप काही आम्हाला अभ्यास नाही, पण सुरुवातीपासून आमच्यावर विश्वास आहे की जयंत पाटील साहेबांचाच व्हीप हा आम्हाला लागू शकतो.
दादा, राज्यसभेची निवडणूक आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
ज्या आठ जागांवर मतभेद आहे,
राज्यसभेची जी निवडणूक आहे, कुठला उमेदवार दिला जाणार आहे? महाविकास आघाडीतर्फे एक उमेदवार असेल, काय चर्चा झाली आहे यावर?
नाही, त्याबद्दलची चर्चा नाही. ते स्वतः पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे प्रमुख नेते बाळासाहेब ठाकरे असतील आणि इतर सर्व नेते त्याच्या बाबतीत निर्णय घेणार आहेत. पण एक ठरलेलं आहे की जो कुठला उमेदवार असेल, नाही तर दोन उमेदवार असेल, त्याच्या मागे भक्कमपणे महाविकास आघाडी म्हणून आपण उभं राहायचं.
दादा,
ज्या आठ जागांवर वाद सुरू आहे की त्याच्यावर एकमत होत नाही, तर त्याच्याबाबत काही चर्चा झाली आहे का?
बघा ना, एक चांगली बाजू थोडंसं तुम्ही लक्ष दिले पाहिजे की 48 पैकी 40 जागेचा प्रश्न सुटलेला आहे, फक्त 8 जागेवर कुठेतरी चर्चा सुरू आहे. आमच्या विरोधात जे कुठले पक्ष आहेत त्यांना किती मिळणार आहेत जागा हे सुद्धा तिथं माहिती नाही. म्हणजे आमच्यात कुठेतरी चर्चा ही चांगल्या पद्धतीने तिथं सुरू आहे. एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही बघत आहोत, त्यामुळे 8 जागेचा प्रश्न सुद्धा लवकरात लवकर तिथं सुटेल.
मनोज जरांगेंची तब्येत एकंदरीत खालावताना पाहायला मिळतीये, नाकातोंडातून रक्त येत आहे.
एकीकडे आपण बघितलं तर फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, दुसरीकडे शेतकरी आंदोलन करतात आहे.
नाही, आंदोलनाच्या बाबतीत त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आज कदाचित जे कॅबिनेट होईल त्याच्यामध्ये एक स्पेशल सेशन मराठा आरक्षणाच्या बाबतीत घेतलं जाईल. त्यामुळे कृपा करून विनंती आम्ही सर्वजण करतो की आरोग्याची काळजी जरांगे पाटलांनी नक्कीच घेतली पाहिजे.
दादा, दिल्लीच्या वेशीवर शेतकरी पुन्हा एकदा येत आहेत पंजाब हरियाणामधून, बॅरिगेटिंग पुन्हा.
याच्यावरनं भाजपच्या सरकारचा अहंकार दिसतोय. तिथं शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी MSP म्हणजे आधारभूत रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी ते लढत आहेत. आता ते हरियाणाचे, पंजाबचे लढतात, त्याचा अर्थ इथले लढत नाहीत असं नाही. शेतकरी हा शेतकरी असतो, महाराष्ट्राचा असू दे तर हरियाणाचा असू दे, आणि त्या शेतकऱ्यांवर तुम्ही अश्रुधूर याचं बंबार्डिंग करत असाल, ते मारा करत असाल तर हे पटणारं नाही. हे सिद्ध होतं की तुम्ही सामान्य शेतकऱ्यांच्या विरोधात आहात, भाजप त्या बाबतीत विरोधात आहे. आणि हे जे काही सत्तेत घेतलेले आज लोक आहेत, पूर्वी हीच घटना जेव्हा घडली होती, अजितदादा आणि त्यांचे जे सर्व नेते त्याचा निषेध त्यांनी केला होता. त्यांनी तेव्हा सांगितलं होतं शेतकरी हा शेतकरी असतो. आता भाजपबरोबर अजितदादा आणि सर्व नेते गेलेले आहेत, त्या बाबतीत का ते शब्द काढत नाहीत हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे.
दादा, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या बाबतीत सरकारने त्यांची दिशाभूल केली असं वाटतंय का?
आरक्षणाच्या बाबतीत भाजप कधीही ठोक निर्णय घेत नाही, ते दिशाभूलच करतं. तुम्ही जर बघितलं तर मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा भाजपचेच काही नेते सदावर्तेसारखे हे मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेले होते. ओबीसीचं राजकीय आरक्षण न टिकावं यासाठी सुद्धा भाजपचाच एक जळगावचा कार्यकर्ता कोर्टात गेला होता. त्यामुळे भाजप काय करते तर ओबीसी विरुद्ध मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करते आणि भाजपला कुठेही कोणालाही नवीन आरक्षण द्यायचं नाही, उलट जे आरक्षण आहे तेच काढून घ्यायचंय असा प्रयत्न त्यांचा राहणार आहे. त्यामुळे 2024 नंतर भाजप सत्तेत केंद्रात आल्यानंतर कुठलंच आरक्षण राहील असं आम्हाला वाटत नाही. एवढ्या लेवलला राजकारण भाजप जाऊ शकतं आणि संविधान आणि सगळे आरक्षण भाजप काढेल अशी भीती आम्हाला सगळ्यांना वाटते.
ठीक आहे दादा, ठीक आहे.
बोललो, धन्यवाद.
सांगितलं. नेमकं काय आहे?
हे बघा, या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रानं स्वीकारलेला आहे. वर्षानुवर्ष आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभरून मतदान केलेलं आहे. सत्तेची जी चावी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात दिली, त्यामुळे अशी कोणतीही चर्चा झालेली नाही. उलट महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून आगामी निवडणुकांना कसं सामोरं जायचं या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि जे निवडणूक आयोगामध्ये जो निर्णय झाला त्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये काय घडामोडी होत आहेत या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी माहिती दिली. यामध्ये कुठेही सामील होण्यास, काँग्रेसमध्ये पक्षात सामील होण्याचा अशी कोणतीही चर्चा नाही झाली.
मेळाव्याच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
चर्चा काय झाली? चर्चा काय झाली? ही चर्चा काय झाली? चर्चा काय झाली बैठकीमध्ये?
या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही हे मी सुरुवातीला स्पष्ट केलेलं आहे, कारण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे जातो आहोत आणि पक्षाचं नाव निवडणूक आयोगानं जे दिलेलं आहे त्यानंतर पक्षाचं चिन्ह जे काही येईल ते चिन्ह आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जनतेपर्यंत आम्ही पोहोचवू.
जाणीवपूर्वक पेरण्यात आल्या होत्या या बातम्या वाटतंय.
मंगलदास
जाणीवपूर्वक पेरण्यात आल्या होत्या या बातम्या.
थांब ना, एक मिनिट.
वरिष्ठ सुरू आहेत, ते खाते पक्षात आहेत का?
थांब ना एक मिनिट.
मला काहीच कल्पना नाही. अशा सोर्सेसपेक्षा मी बैठकीत होतो त्यामुळे मी तुम्हाला खरं सांगतोय.
सर, ह्या बातम्या जाणीवपूर्वक पेरण्यात आल्या होत्या काय? ह्या बातम्या राष्ट्रवादीच्या
या बातम्या का पेरण्यात आल्या याविषयी मला कल्पना नाही देता येणार, पण ही महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा या गोष्टीची चर्चा केली जाते तेव्हा नक्कीच आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाचा दरारा, त्यांचं जनमानसात असणारी प्रतिमा, या दोन्ही गोष्टी पुन्हा एकदा अधोरेखित होतात जर अशा बातम्या पेराव्या लागत असतील.
सर, बैठकीत चिन्हाबाबत, सागर एक मिनिट.
आजच्या
त्यांना माझ्या शुभेच्छा.
सर, बैठकीत चिन्हाबाबत काही चर्चा झाली का? कुठले चिन्ह ऑप्शन म्हणून तुम्ही निवडणूक आयोगाला दिले?
हे लवकरच तुमच्या समोर येईल. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आम्ही मूव्ह केलेलं आहे आणि लवकरच आम्हाला जे काही चिन्ह आहे यातले जे पर्याय आहेत हे पर्याय दिलेले आहेत, त्यातलं जे चिन्ह समोर येईल ते चिन्ह लवकरात लवकर तुमच्या समोर आणलं जाईल.
आजच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली?
महाविकास आघाडीचा मेळावा जो होणार आहे,
आजच्या बैठकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून ठामपणे आपल्याला सामोरं जायचंय आणि त्याचबरोबर मुळात सत्ताधारी पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये जी एक घबराटीची परिस्थिती खरी तर आहे, एकीकडे जरी 400 पार सांगितलं जात असलं तरी बिहारमध्ये जे घडलं, झारखंडमध्ये जे घडलं, नुकतंच महाराष्ट्रात जे घडलं, जर अबकी बार 400 पार असतं तर या पद्धतीनं पक्ष फोडण्याची, काही मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्याची, काही पक्ष पळवण्याची ही गरज का पडली असती? ही साधी सरळ गोष्ट ही जनतेला पुरेपूर ठाऊक आहे आणि ही जनतेपर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी असणार.
काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी दिली, प्रभारीही महाराष्ट्रात बसून आहे, काही चर्चा झाली या संदर्भात?
राज्यसभेसाठी राज्य
नाही, या संदर्भात कोणतीही चर्चा नव्हती आज.
मेळाव्याच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का? कधी होणार?
तर या माध्यमातून हे जे मेळावे आहेत, हा जो विचार आहे आणि ही जी भूमिका ही महाराष्ट्राच्या, खरं तर हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांकडून येणाऱ्या भविष्यकाळात हा केला जाणार आहे.
कुठले नेते येणार आहे सर?
अमोल मिटकरी म्हणतात आहे की जर विलिनीकरण करायचं असेल तर ajit pawar गटात करा, अशी टीका आता ते करतात.
शुभेच्छा माझ्या त्यांना, त्या पलीकडे काय बोलू.
सर, महाविकास आघाडीचे कुठले नेते?
नेमक्या किती जागा लढवायच्या लोकसभेच्या आणि
यामध्ये आधी आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे यामध्ये जवळपास 40 जागांवर एकमत झालेलं आहे आणि 8 जागांवर चर्चा सुरू आहे. याचं एकदा संपूर्ण वाटप झाल्यानंतर तेही चित्र आपल्या समोर येईलच.
सर, दिल्लीच्या वेशीवर शेतकरी पोहोचलेले आहेत, हमीभावाचा कायदा करावा अशा पद्धतीची मागणी पुढे होताना दिसते, काय नेमकं?
ही कालची मला वाटतं राहुलजी गांधी यांची घोषणा ही फार महत्त्वाची आहे आणि ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असल्यासारखे चेहरा हा वारंवार जो समोर येतोय हा शेतकऱ्यांपासून लपून राहिलेला नाही. दिल्लीच्या सीमेवर सुद्धा ज्या पद्धतीने बॅरिकेड्स लावण्यात आले, कालही ज्या पद्धतीनं अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा करण्यात आला, हा कुठेतरी एक रोष सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात आहे. एकीकडे केंद्र सरकार किसान सन्मान म्हणतं आणि दुसरीकडे जर शेतकऱ्यांना असं वागवत असेल तर जी अवस्था आपण देशभरात बघतो तीच अवस्था महाराष्ट्रात आहे. कापूस उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या स्वप्नांची राख रांगोळी करण्याचं काम हे होतंय. आणि जेव्हा शेतकरी स्वतःच्या न्याय हक्कांसाठी मागणी करतो तेव्हा त्याच्यावर अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा होत असेल तर मला वाटतं हा सर्वसामान्य बळीराजा या आगामी निवडणुकीमध्ये नक्कीच केंद्रातल्या सरकारला त्याची जागा दाखवून देईल.
सर, समोर समोर.
या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलेलं आणि या संदर्भात त्यांनी जी आश्वासनं दिली त्याची खरोखर पूर्तता करणं गरजेचं आहे असं मला माझं म्हणणं. हाँ बोलिए.
सर, सुबह से एक खबर चल रही है, बैठक जो बुलाई गई थी वो।
जी नहीं, आज की बैठक में इस विषय पे कोई भी चर्चा नहीं हुई है, मैं ये बात साफ तौर से कहना चाहता हूं. और महाविकास आघाड़ी करके हम, कांग्रेस और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना, आप, आम आदमी पार्टी, ये सब मिलके लोगों के सामने अपना एजेंडा लेके जाएंगे. लोगों के सामने जो सत्ता पक्ष है, ये सत्ता पक्ष की जो खामियां है, इन खामियों को हम उजागर करेंगे. इसमें आज की बैठक में कोई भी ऐसी चर्चा नहीं हुई कि ये ncp कहीं पे मर्ज हो रही है, क्योंकि पिछले 25 सालों से पूरा देश जानता है, पूरा महाराष्ट्र जानता है कि आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब के नेतृत्व में, उनके मार्गदर्शन पर ncp चली है और हम हमारे नेता के साथ पुरजोर तरीके से खड़े हैं.
ठीक है.
कोण करतंय मला नाही माहिती. हा,
ताई, अशा चर्चा सुरू आहेत का?
काय
काय संदर्भात की काँग्रेसचं विलिनीकरण वगैरे होणार, किती तथ्य आहे अशा बातम्यांमध्ये?
काँग्रेसमध्ये विलिनीकरणाच्या चर्चा सुरू आहे सकाळपासून. काय तथ्य आहे त्या चर्चांमध्ये?
कुठल्या पक्षाबद्दल चाललंय?
आपला जो गट आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे अशा बातम्या सकाळपासून सुरू झालेल्या आहेत.
राष्ट्रवादी, हा,
मंगलदास बांदल हे तुमचे पदाधिकारी, त्यांनी या ठिकाणी हे बोललेत आता की अशी चर्चा सुरू आहे.
मंगलदास बांदल काय काय काय
मंगलदास बांदल इथे आले होते, त्यांनी
मंगलदास बांदल इथे आले होते कुणाला भेटायला?
पवार साहेबांना
पवार साहेबांना भेटायला मंगलदास बांदल आले होते. तर
त्यांनी म्हटलं की
अशा चर्चा सुरू आहे, वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू
त्यांनी सांगितलं की अशी चर्चा सुरू आहे, मात्र त्याचा दुजोरा जे आहे फायनल ते आमचे राष्ट्रीय नेते देतील.
मंगलदास बांदलांवर पक्षामध्ये कशाची जबाबदारी आहे
ते तुम्हीच एकदा क्लिअर करावं.
मलाही विचारावं लागेल माननीय जयंत पाटलांना, कारण का कुठल्या बातम्या मला कुठला राष्ट्रवादी म्हणजे आता दोन आहेत ना, शरद, अच्छा, मला काही यातली माहिती नाही.
तुमचा
आहे. ताई, राज्यसभेची उमेदवारी चंद्रकांत,
आता तुम्हीच कुणाचं ऐकून लावली त्या व्यक्तीला विचारा ना, मला कशाला, मी तर काय तुम्हाला सांगितलेलं नाही.
ताई, राज्यसभेचे उमेदवार जे आहेत ते जाहीर झाले, चंद्रकांत हांडोरेला काँग्रेसला
ताई, बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
मीटिंगमध्ये पुढचं इलेक्शन, आम्ही ज्या सीट महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्याची माहिती आम्हाला देशमुख साहेब आणि माननीय जयंत पाटलांनी दिली.
उमेदवार.
त्याच्यानंतर प्रचारातला सगळ्यांचा वेळ, त्याचं नियोजन, महाविकास आघाडीच्या पुढच्या सभा, आदरणीय पवार साहेबांचं अरविंद केजरीवालजींचीही बोलणं आत्ताच झालं. अरविंदजी आणि त्यांची सगळी टीम ही आणि आपण सगळ्यांनी एकत्र कसं काम करायचं, इंडियाचे कुठले नेते प्रचारासाठी महाराष्ट्रात येणार, महाविकास आघाडीचं जे पुढचे नियोजन असेल त्याच्यासाठी आदरणीय पवार साहेब माननीय उद्धवजींशी बोलणार, त्याची चर्चा तर उद्या परवामध्ये माननीय उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेब भेटणार आहेत. त्याच्यानंतर काँग्रेसच्या वतीने, मग काँग्रेसच्या वतीने कोण बोलणार हे म्हणजे इन्चार्जेस कसे महाराष्ट्रासाठी होणार, आमच्या सगळे जे कॅन्डिडेट्सचा प्रचार, कुठले मोठे नेते जे इलेक्शन कदाचित लढणार नसतील, म्हणजे आदरणीय पवार साहेब काही लोकसभा लढणार नाही तर ते कुठले प्रचार करणार, सोनियाजींना येता येईल का, राहुलजी किती वेळ देणार, उद्धवजी किती वेळ देणार, बाळासाहेब थोरात किती वेळ देणार, अशी एक जनरली सगळी प्रचार म्हणजे लोकसभाच्या साठी ज्या जे काही विषय आहेत त्याची सविस्तर चर्चा आज सगळी जी माहिती आम्हाला माहिती नव्हती, कारण महाविकास आघाडीच्या मीटिंगला माननीय जयंतराव, माननीय देशमुख साहेब आणि जितेंद्र आव्हाडजी जातात. त्यामुळे आम्हाला काही डिटेल्स माहिती नसतात, तर ती सगळी माहिती आम्हाला माननीय जयंत पाटील आणि देशमुख साहेबांनी या मीटिंगमध्ये दिली.
चिन्हासंदर्भात काही चर्चा झाली का किंवा कुठले चिन्ह?
चिन्हासाठी आम्ही कोर्टात जाणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याची स्थापना फाउंडर मेंबर आदरणीय पवारसाहेब आहेत. त्याच्यामुळे फाउंडर मेंबर कडून अदृश्य शक्तीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने हा पक्ष काढून घेतला, ही चुकीची घटना आहे. मी अन्याय म्हणणार नाही, पण अन्याय एवढ्यासाठीच म्हणणार नाही कारण का लोकांना वाटेल अन्याय म्हणलं की आम्ही वीक आहोत. आम्ही वीक नाही आहोत, आम्ही मेरिटवर पास होणारे लोक आहोत. आम्ही कधीही पेपर कॉपी करून पास झालेलो नाही. त्याच्यामुळे दुसऱ्याचं हिसकावून घेण्याची आमची प्रवृत्ती नाही. आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा जेव्हा काँग्रेसशी मतभेद झाले किंवा काँग्रेसमधून साहेबांना जर नोटीस आलेली आहे, आदरणीय साहेबांनी नेहमी स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे. त्यांनी कधीही कुठल्या दुसऱ्या पक्षावर दावा केलेला नाही. त्याच्यामुळे आणि हा पक्षाचे ते फाउंडर मेंबर आणि फाउंडर प्रेसिडेंट आहेत. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने इलेक्शन कमिशनचा जो निर्णय झाला तो आम्हाला योग्य वाटत नाही. अतिशय प्रांजळपणे इलेक्शन कमिशननी जो निर्णय घेतला तो आम्हाला असं वाटतं तो आमच्यासाठी नाही, जे वास्तव आहे फाउंडर मेंबरकडून त्यांनी पक्ष काढून घेतला हे आम्हाला अयोग्य आणि दुःखदायक आणि आश्चर्य आम्हाला वाटलं. त्याच्यामुळे आम्ही ह्या पक्षाची न्याय घेण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत.
ताई, राज्यसभेबाबत काही चर्चा झाली का?
जरांगे पाटलांची प्रकृती जी आहे,
कारण तोंडावर निवडणूक आहे, महाविकास
नाही, राज्यसभेच्या बाबतीत माननीय जयंत पाटील साहेब ते सगळं बघतायत.
जरांगे पाटलांची प्रकृती.
जरांगे पाटलांची तब्येत फार खालावली आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय.
ओ my God, really?
हो, आज सकाळच्या बातम्या आहेत.
सरकारनं कुठेतरी फसवणूक केली अशी वाटते ताई?
हे ट्रिपल इंजिनचं जे खोक्याचं सरकार आहे हे अतिशय असंवेदनशील आहे. मग शेतकरी असो, दुधाचा भाव असो, सोयाबीनचा भाव असो, आजही आमच्या मीटिंगमध्ये दूध, सोयाबीन, कांदा, इथेनॉलचे प्रश्न असे अनेक शेतकऱ्याच्या निगडीत जो हमी भाव मिळत नाहीये याची सविस्तर चर्चा आमच्याही मीटिंगमध्ये झाली. महागाई, बेरोजगारीबद्दल झाली. त्यामुळे अतिशय राज्यामध्ये लोकसभा तर आहेच, पण त्याबरोबर राजकीय पैसे सगळे राजकीय पक्षाची नैतिक जबाबदारी असते की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या प्रश्नांवर चर्चा करून मार्ग काढणे. त्यामुळे आजही आमच्या मीटिंगमध्ये सगळ्यांनीच आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन मागितलं. देशमुख साहेब म्हणाले की सोयाबीनला न्याय मिळत नाहीये. अमोल कोल्हे आणि मी आमच्या भागामध्ये दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल ह्याच्याबद्दल बोललो. आमचे सहकारी जे सगळे कारखाने म्हणजे जे नुसते प्रायव्हेट कारखाने नाहीत पण सहकारी कारखान्यांनाही आज इथेनॉलचा जी पॉलिसी आहे त्याच्यात बदल आणल्यामुळे प्रचंड अडचणीत साखर कारखाने आलेले आहेत, त्याच्याबद्दलही विचार व्हावा याची सविस्तर चर्चा लोकसभा आणि शेतकऱ्यांच्या बद्दल झाली. आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे, त्याच्यामुळे जरांगे पाटलांवर जो अन्याय होतोय किंवा धनगर समाज, मग मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाज, रामोशी समाज किंवा VJNTचे जे समाज आहेत आपले, मग भामटा समाज असेल, असे असंख्य हे जे समाज आहेत त्यांच्यावर जो अन्याय किंवा ही फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने केली ह्याचं मला आश्चर्य वाटत नाही. कारण का घरफोड, पक्षफोड, आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED ही लावणे, लोकांना भीती दाखवणे, एवढाच उद्योग हे ट्रिपल इंजिनचं खोका सरकार करताय. आणि दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन करतायत, तिथे काय परिस्थिती आहे त्याचेही व्हिडिओज यायला लागलेत. काल काही एक बातमी आली की कुठल्या तरी मोठ्या रिपोर्टरवरही काल अटॅक झालेला आहे, अशी एक बातमी फिरत होती. त्यामुळे अतिशय चिंताजनक परिस्थिती राज्यात आणि देशात आहे. मग आरक्षणाचा विषय असू दे किंवा शेतकऱ्यांचा विषय असू दे, अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे, हा माझा आरोप आहे या सरकारवर.
शेतकऱ्यांचा विषय तुम्ही काढला,
ताई ताई ताई
नारायण राणे म्हणतात की जरांगे यांच्या डोक्यावर परिणाम झालाय.
दिल्लीत जे आहेत ते पुन्हा दिल्लीत जे आहे ते
एक मिनिट, एक मिनिट, एक एक जण प्रश्न.
काही नारायण राणे म्हणतात की आता जे उपोषण सुरू आहे ते 5 दिवस जरांगे पाटील झोपला, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांना तसंच झोपू द्या.
हे मला राणेसाहेब वयानी कर्तृत्वाने खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे खरं तर राणेसाहेबांच्या बद्दल किंवा त्यांनी एखादं काही बोललं असेल त्याच्यावर मी वयानेही लहान आहे आणि सगळ्याच प्रतिनिधी त्यांच्यापेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे माझ्यावर झालेले जे संस्कार आहेत त्या मर्यादा ठेवून मी नेहमी बोलते. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं मला खरं तर आश्चर्य वाटते, कारण का मला नेहमी वाटायचं की राणेसाहेब हे अतिशय संवेदनशील आहेत, त्याच्यामुळे त्या काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले आहेत हे मला माहिती नाही.
प्रकाश आंबेडकरांनी जालन्यातून
दिल्लीत पुन्हा एकदा
एक मिनिट, तुम्हाला घाई असेल, मला कुठलीही घाई नाही, मी तुम्हाला पाहिजे तितका वेळ देऊ शकते.
लढण्याची
एका वेळेस एक जर प्रश्न विचारला तर सविस्तर उत्तर मला देता येईल.
प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंना जालन्यातून लढण्याची खरं तर विनंती केलेली आहे की जर ते लढण्यास इच्छुक असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर असू असंही म्हटलं.
मला असं वाटतं ही लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. आणि जरांगे पाटलांचं आत्ता म्हणजे मी प्रकाशजींनाही फोन करून आणि त्यांच्याशीही मार्गदर्शन आणि त्यांच्याशी नक्कीच मी कॉन्टॅक्ट करीन, पण जरांगे पाटलांची तब्येत ही आत्ता माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि मी प्रकाशजींच्याही तुम्ही जी मला आज बातमी सांगितली आहे तीही प्रकाशजींपर्यंत पोचवीन की आपण सगळ्यांनी मिळून जरांगे पाटलांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे, कारण का जरांगे पाटील या भारताचे नाही महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि आरक्षणासाठी म्हणजे असंवेदनशील सरकार हे जे वागतंय हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि VJNT समाजाचं, भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत ट्रिपल इंजिन खोके सरकार हे पूर्ण फेल आहे.
ताई, दिल्लीत
काही राजधानी दिल्लीमध्ये शेतकरी परत एकदा आंदोलन करत असताना त्या ठिकाणी कुठेतरी मोठ्या प्रमाणात अडवणूक करण्यात येते, त्यांचा थांबवण्यात येतोय.
काल
कसं बघताय सगळ्या आंदोलनाकडे? परत एकदा शेतकरी आक्रमक झाले.
शेतकरी आक्रमक कधी होतात? जेव्हा त्यांच्यावर प्रचंड अन्याय होतो. या देशातले शेतकरी सहनशील आहेत, कष्टाळू आहेत आणि काळ्या मातीशी इमान राखणारे आहेत. आणि अशा शेतकऱ्यांवर ज्या अमानुष पद्धतीने मागेही आपण बघितलंय की ट्रिपल ए या केंद्र सरकारने जो अन्याय केला त्याच्यानंतर पहिला यू टर्न केंद्र सरकारने केला तो ह्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांमुळे केला. आणि आजही जर ह्या आपल्या अन्नदात्यावर अन्याय जर केला आणि त्यांच्याशी चुकीचं काही वागले तर ह्याची फार मोठी किंमत या केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला मोजावी लागेल.
ताई, काल काँग्रेसचे प्रभारी असतील किंवा काँग्रेसचे नेते पवार साहेबांना भेटले, काय चर्चा झाली? लोकसभा
मी त्या मीटिंगमध्ये नव्हते, मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते. त्या मीटिंगमध्ये काय झालं याचं मला माहिती नाही.
ताई, वागळेच्या सभेच्या वेळेस ज्या 3 महिला जखमी झाल्या तर त्याचं दखल अजून राज्य महिला आयोगाने घेतलेलं नाहीये, तर त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांना असं वाटतं की त्यांचं राज्य आहे म्हणजे ते कसेही वागू शकतात. मग निखिल वागळे, असीम सरोदेंवर झालेला सुसंस्कृत पुण्यात हल्ला, ह्याच्यात पुणे हे पुण्याचा माझा अभिमान आहे, पुण्यात माझा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे पुण्याबद्दल मला प्रचंड प्रेम, आस्था आणि अतिशय सुंदर आठवणी आहेत. आणि पुण्याकडे एक सुसंस्कृत पुणे म्हणून देश आपल्याकडे बघतो. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाची सत्तेची जी ही मस्ती आहे त्या मस्तीमुळे त्यांनी जो हल्ला केला त्याचा मी जाहीर निषेध आधी केला होता, आजही करते. आणि बघा कसे डरपोक आहेत ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. ते तर गाड्यांवर दगड मारत होते आणि आमच्या तीन या अतिशय कर्तृत्ववान मुली त्या पूर्ण ताकदीने तिथे लढल्या. त्यांच्यावर अन्याय करायचा, त्यांना मारायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षांनी च्या ह्या अतिशय वीक कार्यकर्त्यांनी केला. पण तुम्ही बघा आमच्या तीन पोरी त्या 100ला भारी पडल्या. ही नारी शक्ती आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे तसल्या कार्यकर्त्यांनी एक. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ही लोकशाही आहे, इधर हम डरेंगे नाही. त्यांनी आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालेल भारतीय जनता पक्षाने, पण आम्ही त्यांच्या चुकीचे निर्णय घेतात त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने या संविधानासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संस्कार दिले आणि आम्ही छत्रपतींच्या लेखी आहोत, शाहू फुले आंबेडकरांच्या लेखी आहोत. आम्ही कुणाला घाबरत नाही, ना त्यांच्या आईसला घाबरतो ना त्यांच्या गुंडा राजला घाबरतो. हे दुर्दैव आहे, पण अब की बार गोलीबार सरकार झालेलं आहे आणि असंच हे ट्रिपल इंजिन सरकार एक गोळीबार सरकार आहे. क्राईम किती वाढलाय बघा या राज्यात. उल्हासनगरची घटना तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिली. इमॅजिन तुम्ही करा, एक सत्तेत असलेला आमदार गोळ्या घालतो दुसऱ्या माणसावर. हे काय लावलंय या राज्यामध्ये? हा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे.
निखिल वागळेची जी मारहाण झाली त्यावर नितेश राणे परवा पुण्यात आले होते, ते म्हणाले की ते स्वस्तात परत गेले, हिशोब बाकी आहे, जर होत नसेल पुणेकरांकडून तर मला सांगा.
मला यांचं स्टेटमेंट मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
भाजपचे आमदार बोलतात.
काही मागासवर्गीय आयोगाच्या अजून एका सदस्याची हकालपट्टी केली आणि आता खरं तर मेश्रामांची हकालपट्टी केली काल आणि
अतिशय असंवेदनशील ट्रिपल इंजिन खोक्याचं सरकार आहे. फक्त खोके द्या. ते जॉनी जॉनी येस पप्पा बघितलं का नाही तुम्ही सगळ्यांनी? व्हॉट्सॲप बघितला ना? ते जॉनी जॉनी येस पप्पावाला हे सरकार आहे. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की घरं फोडा, पक्ष फोडा, धमक्या द्या, गोळ्या घाला, लाथा घाला, हीच यांची हीच ते भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे. काय झालं त्या भारतीय जनता पक्षाला, ज्या पक्षामध्ये अटलजींसारखा देशातला सगळ्यात उच्च नेता होऊन गेला. आजही सुषमा स्वराजजी, अरुण जेटलीजी, प्रकाश जावडेकरजी असे मोठे नेते, राजनाथ सिंगजी, एवढे सगळे मोठे नेते आम्ही पाहिले, तो आम्ही आदर्श म्हणून त्यांच्याकडे पार्लमेंटमध्ये बघायचो. मी स्वतः ऑन रेकॉर्ड म्हणलेले पार्लमेंटमध्ये की सुषमाजी, प्रकाश जावडेकरजी, राजनाथ सिंगजी, एल.के. अडवाणीजी, अरुण जेटलीजी यांच्याकडून पार्लमेंटमध्ये सुसंस्कृत कसं वागायचं, चांगली भाषणं करायची, आम्ही जरी विरोधात असलो तरी त्यांच्याकडून शिकलो. आणि हाच आदर्श आज त्याच भारतीय जनता पक्षाला झालंय तरी काय? ती ओरिजिनल बीजेपी गेली कुठे? काय सगळे कुठून कुठून येतात. आणि मला काळजी अशी वाटते की मला कोणीतरी एक व्हॉट्सअप केलाय की भारतीय जनता पक्षात ओरिजिनल बीबी जे पक्षामधले कार्यकर्ते होते, ज्यांनी कष्ट केले, लाठ्या खाल्ल्या, संघर्ष केला, त्यांनी आपले खुर्च्या उचलल्या, सतरंज्या उचलल्या, त्यांच्यासाठी 33% आरक्षणाची मागणी होते. कारण का तो जो बाहेरून येतोय तो चांदीच्या ताटावर गरम जेवतोय, ज्यांनी संघर्ष केला तो कुठेतरी कोपऱ्यातच आहे. अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाची.
काही काँग्रेसमधले काही आमदार अजूनही.
कुणाला? हो, परवा मी बोलले त्याच्यावर, आली असेल तर चांगली आयडिया होती ती, परवा बोलले मी ऑलरेडी त्याच्यावर.
Thank you ताई.
Anything else?